नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. तर कसे आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आहोत. सकाळचे वाजले सात वाजले. पक्ष्यांचा बघा किलबिलाट कसा सुरू आहे. तसं सहा वाजल्यापासूनच किलबिलाट करतात पक्षी. आज सूर्य खूपच मस्त दिसतोय. बघा सूर्य किती मस्त उगवत आहे. खूपच छान नजारा दिसतोय. तर चला म्हटलं व्हिडिओ बनवूया. बघा इथं झाडाच्या मधोमध दिसतोय सूर्य. पक्षी झाडावर बसून किलबिल करत आहेत. अबोली बघा किती मस्त आली आहे. झाडावरची फुलं पण तोडू वाटत नाही, झाडाला छान वाटतात ही. कढीपत्ता बघा. तुळशीला आठ दिवसाला एकदा ताक घातल्याने खूपच छान वाढत आहे तुळस आमची. हे बघा, थोडंसं माती उकरायचं आणि त्यामध्ये ताक घालायचं, खूपच छान तुळस फुटते. मात्र सारखं ह्याचे शेंडे खुडायचे. कालच ह्याचे शेंडे खुडलेत. मंजुळा येऊ द्यायच्या नाही. हे बघा इथं मंजुळा आले. ही अशी खुडून टाकायची. मंजुळा आली की लगेच खुडून टाकायचं, म्हणजे तुळस आपली खूप छान फुटते. असं पण सकाळचं वातावरण सगळ्यांनाच आवडतं, मलाही खूप आवडतं. पक्ष्यांचा आवाज असतो, थोडी थंडी असते, थोडा थोडा वारा असतोय. चला तर बाय बाय. सकाळची घरातली कामं आवरूया.